महाराष्ट्र किन्नर प्रतिष्ठान नाशिकची जाहीर सभा संपन्न. समाजातील एक उपेक्षित घटक म्हणून किन्नर समाजाकडे पाहिलं जातं. या किन्नर समाजातील विविध किन्नर प्रतिष्ठानच्या आखाड्यांद्वारे सामाजिक बांधिलकी जपून एक समाज उपयोगी कार्य केलं जात आहे आणि याच समाजकार्यातून विविध किन्नर आखाड्यांची निर्मिती झाली आहे. नुकत्याच महाराष्ट्र किन्नर प्रतिष्ठान नाशिकच्या वतीनं किन्नर समाजामध्ये आपापसात झालेल्या वादामुळे कुठेतरी किन्नर समाजातील धार्मिक गुरूंच्या प्रतिष्ठेचा अपमान होऊ नये म्हणून समस्त नाशिक किन्नर समाज तथा किन्नर प्रतिष्ठान नाशिक महाराष्ट्र यांच्या वतीनं चोपन्न क्वार्टर कोळीवाडासमोर कथडा जुने नाशिक इथे नुकतीच जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. याप्रसंगी सलमा नायक गुरु नाशिक जिल्हा गद्दीपती यांच्यावर झालेल्या आरोपाचे नाशिक किन्नर समाज आणि समस्त किन्नर प्रतिष्ठान महाराष्ट्राच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आलाय. याप्रसंगी जाहीर सभेत वैष्णव किन्नर आखाडा प्रमुख पूज्यपाद किन्नर जगद्गुरू स्वामी हेमांगी सखी यांचं सभेमध्ये समस्त नाशिक किन्नर समाजाच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. यावेळी पुणे जिल्हा किन्नर समाजाच्या गद्दीपती रंजिता नाईक गुरु, अरुणा आबा जगवाले, मंजुआई जगवाले, सारिका आई गुरु, महाराष्ट्र किन्नर प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर वैभवीताई पाटील तसंच किन्नर आकाराच्या श्री श्री एक हजार आठ स्वामी महामंडलेश्वर पूजामाई नंदगिरी आईसाहेब गुरु यांच्यासह समस्त नाशिक किन्नर समाज आणि किन्नर प्रतिष्ठान नाशिक महाराष्ट्राच्या किन्नर भगिनी मोठ्या संख्येत उपस्थित होत्या. संविधान न्यूजसाठी अनिल केदारे, नाशिक.
मी देवदासी आहे. आज माझं वय बासष्ट वर्ष झालेली आणि मी ह्या परमपूज्य आमचे जे गद्दीपती आहेत सलमा गुरु त्यांच्या संगती राहते. पण आजपर्यंत बासष्ट वर्षामध्ये त्यांनी मला केव्हाही सांगितलं नाही, तू एक बाळ जोगती आहे देवदासी, का तू हे देवाचा करू नको. संपूर्ण नाशिकमध्ये जे कार्यक्रम होत्यात ते माझ्या संगती येऊन ते पूर्ण कार्य पार पडतात. आणि गौमासाचा प्रश्न राहिला, त्यांचं वय माझं सारखेच आहेत. आम्ही लहानचं सांगतो जसे गुरुजवळ दोघे सारखेच मोठे झालेले, पण केव्हा सुद्धा आम्ही गौमासाचा हे सुद्धा ऐकलं नाही वाक्य. पण हा फार खेद वाटतं. आम्ही देवदासी लोक कामधेनूला पूजणारे, रेणुका माताची जी कामधेनू होती ना, ती कामधेनूला पूजणारे. आणि आमच्या डोळ्यासमोर गौमांस कापल्याहून खाल्लं जाईल का? हा प्रश्नाचं उत्तर त्यांना द्या ज्या सनातनीला. आम्ही सतयुगाचे इतिहास तुम्हाला सांगतो. रेणुका परशुराम अवतार, त्यांचे आम्ही देवदासी. आणि कामधेनू सगळ्यांना माहिती आहे ती कोणाजवळ होती, रेणुकाजवळ भगवान इंद्राने दिले. आणि ते पवित्र ज्या गाईला आम्ही कामधेनू मानतो, आणि आमच्या डोळ्यासमोर एवढ्या पाचशे किन्नर हिंदू कापून खाऊ देतील का? आणि आजपर्यंत सहन करेल का? हे फार सगळे खोटं आरोप लावत आहे. फक्त कशासाठी का त्याचे किन्नर जे आमच्याकडे आले त्याचे चेले का त्यांच्यावर फार अति होत होतं. ते व्हिडिओ आहे आमच्याजवळ, पूर्ण सबूत आहे.
त्यांनी काय काय अति करेले. दोन महिन्या अगोदर एक किन्नराने स्वतः हँडिकॅप होतं, त्यांनी गोळ्या खाऊन आपलं जीवन संपवलेले. हे कोणी सांगितलं का तुम्हाला हिंदू संघटनांनी? ते किन्नर सर्व इकडे, असं कोणावर खोटा आरोप लावणं कुठलं सिद्ध झाल्याशिवाय हे फार मोठा गुन्हा आहे. आणि मला एवढंच सांगणे, सगळे समाजाच्या बांधवांना, प्रत्येक धार्मिक लोकांना, प्रत्येक धर्माच्या लोकांना कोणावर आरोप लावायचा अगोदर त्याचा पूर्ण शहानिशा करा, ते व्यक्ती काय आहे. कोणावर असं शितोडं टाकणं हे समाजात चांगलं नाही आहे. एवढंच मी नम्र विनंती करते संपूर्ण समाजाला, ह्याचा पूर्ण शहानिशा करा का दोन्ही तथ्य पहा. आजपर्यंत तुम्ही त्याच्या मागं पळत आले, तसं आमच्याकडे या. आम्ही कोण आहे आम्हाला पूर्ण महाराष्ट्र हिंदुस्थान जाणतात, मला जाणतात बासष्ट वर. माझा नार्को टेस्ट करा, मी लहानपणीपासून त्यांच्या संगती आहे. जर मी सांगितले नार्को टेस्टमध्ये का ते गौमांस खात्यात आमच्या किन्नरामंदी, त्या दिवस मी ही धर्म सोडून देईन का मी देवदासी जोगती नाही म्हणून मी घोषित करीन. एवढंच नम्र विनंती आहे प्रेसला आणि सरकारला आणि संपूर्ण भारतीय वासियांना का कोणावरही काही आरोप लावायचा अगोदर ते आमचे परमपूज्य गुरु आहेत. हिंदू धर्मात गुरुपेक्षा कोणी नाही, आधी गुरु नंतर परमात्मा आहे. आमचा मानसिक तणाव किती होत असेल का आमच्या गुरुवर असे खोटे आळ टाकतात. कृपा करून याचा पूर्ण शहानिशा करा, एवढंच नम्र विनंती आहे माझं. आ हो, सतरा मध्ये आला, त्याच्या घरी आई बापात होता. हो, आई बापामध्ये तो सतरा वर्ष अगोदर आई बापात होता. त्यांनी देवाचा कार्य केला, तो किन्नर होता. मग तो आला, ह्यांनीच करून दिलं सगळं, आम्हीच करणार. देवदासी एक आमची संघटना आहे, कोणी असं देवदासीत बसून घेऊन तो स्वतः घरी काय करू शकत नाही. एक संघटना असतं तर ते शहानिशा करतं सत्य काय काय आहे. आणि त्यांच्यामुळे एवढं काय झालं. पहिलं झोपड्या होतं, त्यावेळेला आमच्या गुरुवाऱ्यांनी आम्ही सगळे जाऊन उपस्थित राहून त्याचं देवकार्य पार पडला आणि त्यांच्या कृपेने आज त्याच्याजवळ एवढे गाडी घोडे बंगले सगळं काय आहे. आणि त्याच गुरुवर ते तू परमपूज्य गुरुवर असा आळ टाकत असल, तुम्ही विचार करा त्याचा मानसिकता किती खालीवरलेले असेल सनातन धर्मात. मी तर एवढंच म्हणणं चित्त आहे का आमच्यासाठी गुरुच ब्रह्म आहे.
ते खोटे आरोप केले आहेत त्यांचा संदर्भ आहे मोर्चाचा. आमचं एकच म्हणणं आहे, जे काय आरोप त्यांनी आमच्या गादीपती नायकांवर लावले आहेत, आम्ही त्या प्रत्येक आरोपाचं आम्ही खंडन करत आहोत.
या सकल हिंदू समाजाने तुमच्याशी कधी चर्चा केली का?
सकल हिंदू समाज आमच्यापर्यंत आजपर्यंत आले नाही. जर ते आमच्याकडे आले तर आम्ही प्रत्येक विषयावर त्यांना स्पष्टीकरण देऊ.
एक पक्ष का वो.
एक पक्ष का सुन रहा, दूसरे पक्ष का सुनने होना कि जब एक इंसान का उनका उनने सुना, हमारे लोगों का भी सुनने होना. जब वो एक झुग्गी झोपड़े में रहता तो उसकी पूरी समाज सुन रही. ये मठ परंपरा से है, कई पीढ़ी चले गई. जो हम कोई धर्म के अंदर ऐसा नहीं है कि उसको धर्म परिवर्तन करके उसको मसनवट्टी में, अमरधाम में क्या हम नहीं ले जाते किन्नर को. ये पुरावा तुम देखो कि हम किन्नर जो भी नासिक में वो आखिरी उसकी जो विधि होती वो हम पूरा नहीं करते. ये आप देखो, सबूत है हमारे कने. अरे हमको किन्नर समाज में जीना है, मरना है. एक गुरु पे वो विश्वास करते हैं कि क्यों करते? क्योंकि चेले बगैर मान नहीं और गुरु बगैर ज्ञान नहीं. गुरु वो होता, ऐसा नहीं आप पूरी इंक्वायरी करो.
सागर शिंदे उर्फ शुभांगी त्यांनी आज आरोप केला आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये डेऱ्यामध्ये तो चेला झाला दोन हजार सतरामध्ये, आज आहे दोन हजार सव्वीस, नऊ वर्ष झाले. तर त्याला नऊ वर्षामध्ये त्याला जाणीव नाही झाली इथं गौमांस खातात आहे, धर्मांतरण होत आहे. जेव्हा तो आला त्याच्याकडे काय होतं आणि आज त्याच्याकडे काय आहे याची चौकशी करावी. आज त्याचं घर काय आहे, नऊ वर्षा अगोदर त्याचं घर काय होतं, तेव्हा त्याच्याकडे किती गाड्या होत्या, आज किती गाड्या आहेत, यासोबत आज का त्याला त्रास झाला? कारण की सोर्स ऑफ इन्कम जे बारा पंधरा चेले होते आज त्याच्याकडे नाही आहेत. म्हणून मासा तडफडायला लागला जेव्हा पाण्यामधून बाहेर निघाला, बरोबर आहे. जेव्हा त्रास होत त्रास झाला तर तो एकदम मा-, पाण्यामधून बाहेर काढल्यावर कसं मा-, माशी तडफडते तसं तो तडफडायला लागला, इथं तिथं हात मारू लागलाय. पण शेवटी विजय सत्याचीच होणार हे आम्हाला माहीत आहे. खोटं किती ओरडून ओरडून जरी खोटं बोललं ना तर ते सत्य नसतं, बरोबर नाही. विजय नेहमी सत्याचीच होणार, उशीर जरी लागला तरी चालेल. आम्ही नाशिकचे प्रत्येक किन्नर समुदाय, जोगती, आराधी, देवदासी, सगळे हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, सगळे आदिवासी, जेवढे जातीचे समुदाय आहे, आमचा समर्थन फक्त आमचे गादीपती सलमा गुरु नायकांना आहे. नमो पार्वती पते, हर हर महादेव.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.